हाय फ्रेंड्स, तर आता मी आराध्यासाठी थोडंसं दूध गरम करते बघ. आणि तुम्ही बघू शकताय सगळ्या गोष्टी बरं का. आज मी सगळ्या गोष्टी कैद करणार आहे कॅमेऱ्यामध्ये, तर तुम्ही बघू शकता आता. हाय कर तुझ्या फ्रेंड लोकांना, हाय. तर मला मला खरंच खूप आनंद झालाय आज, एकदम मस्त असा. आणि सगळ्यां सगळ्या आठवणी ह्या मला फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांपर्यंत, माझ्या चॅनलपर्यंत पोहोचवायच्या आहे बरं का. आणि आराध्याला मी तर बसवते बरं का वरती, तर आराध्याला असं वरती बसवते. दुधाचं पॅकेट आहे, थांब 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 थांब, दुधाचं पॅकेट आहे. तर असं छान असं थांबा दोन मिनिटं धुवून घेते. एकच मिनिट थांब आराध्या, आराध्या थांब. आराध्याने बॉटल घेतलेली आहे बरं का, तिची बॉटल मी आधी इकडं ठेवते, कारण की ही खूप पसारा काढत राहते बरं का कंटिन्यू. हिला असं वाटतं की घ्यावा सगळ्या गोष्टी. हे बघ आता तेलाचं घेतलं, असं काहीच ठेवत नाही बरं का, असं एकदम कुटाने करत राहते, एकदम शैतानगिरी करते आराध्या. पण आज म्हणलं सगळ्या गोष्टी, सगळ्या आठवणी, आज दिवसभराच्या सगळ्या गोष्टी मी ऍड करणार आहे बरं का. इतर काय मी शक्य शक्यतो करून आता व्हिडिओकडे जास्त लक्ष दिलेलं नाही, करत नाही, परंतु आज म्हणलं सगळ्या आठवणी मला तयार करायच्या आहेत. तर हा पण तुम्ही पार्ट नक्की बघा. तर असं मस्त सकाळी विचार केला होता काय करू, आता झटपटमध्ये मला अचानकच कळालं होतं बरं का येणार म्हणून. तर मग म्हणलं चला आता मग मसाले भात बनवूयात, मग वेळ नव्हता मला इतका, म्हणून मग छान असा मसाले भात बनवला. पण नंतर विचार केला अरे सारखं सारखं कोणी कोणाच्या घरी येत नाही, तर थोडंसं मग बिर्याणी वगैरे बनवूयात म्हणलं. त्याच्यामध्ये थोडंसं चिकन टाकलं की बिर्याणी होऊन जाईल, परंतु तसंही झालं नाही. एक माझी मैत्रीण खात नाही म्हणली चिकन वगैरे, तर मग म्हणलं चला मग आता मग म्हणलं थोडंसं मटण आणूयात आणि मग मटण टाकूयात म्हणलं. पण त्या म्हणलं नको तू खर्चात पडू, परंतु तरी देखील म्हणलं नाही थोडंसं करूयात काहीतरी, आपण तर आपणच खाणार आहोत, असं थोडीच की मैत्री मैत्रिणीसाठी केलं म्हणजे त्याच थोडीच खाणार आहेत, आपण आपण पण खाणारच आहोत ना. तर नंतर आराध्याचे पप्पा म्हणले अरे तू तर त्या व्हेज बिर्याणी म्हणजे व्हेज बनवली होती मसाले भात मी, तर मग त्यामध्ये तू चिकन मटन कसं टाकू शक शक नाही का टाकू शकशील. तर मग विचार केला मग आता काय करू, तर म्हणलं मग ठीक आहे, मग आता असं केलं नुसतंच चिकन मटण हे नुसतं शिजवून ठेवलेलं आहे. तर मग भातावरती छान असं मस्त त्याला थोडीशी फोडणी वगैरे दिलेली आहे व्यवस्थित असं. आणि तुम्हाला दाखवू का मी तुम्हाला दाखवते एकच मिनिट, कारण की माझ्या मैत्रिणींसाठी मी एक्साइटमेंट आहे बरं का. आणि आज त्यामुळे जास्त काय स्वयंपाकाच्या नादी लागले नाही, सगळं व्यवस्थित करावं लागलं असं, परंतु आज बाकीचे कामं पण भरपूर सारे आहेत. बघ हे बघा, असा मस्त असा छान राईस केलेला आहे भात. आणि आराध्याचे पप्पा जेवलेले आहे, कारण की त्यांना आमचं कसं दुकान म्हणलं तर जेंट्स लोकांना थोडासा प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, तर त्यांचं पण सगळं व्यवस्थित झालं पाहिजे, तर ते पण केलेलं आहे. आणि चिकन पण मस्त असं शिजलेलं आहे बरं का आता. तर असं असंही खाल्लं तरी खूप मस्त लागतं. टेस्ट बघा तुम्ही आता, मी तुम्हाला असं जरा दाखवते. बघा हे माझं मटण पण मस्त असं छान असं एकदम भारी शिजलेलं आहे बरं का. भरपूर साऱ्या शिट्ट्या घेतलेल्या आहेत, पण मी टेस्ट करून नाही बघितलं, तर मी टेस्ट पण तुमच्या समोर करते. शिजलं का नाही ते बघते मी, परंतु हाताने आहे बरं का, शिजलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही आणि छान लागेल एकदम मस्त. आणि वेळ नव्हता बरं, आणि आराध्या तर त्यातली त्यात आजारी आणि अचानकच कळालं, परंतु तो अचानकचा आनंद सुद्धा खूप वेगळा असतो बरं का. खूप दिवसापासून येतील म्हणल्या होत्या त्या, त्या मला म्हणत होत्या तूच ये, तर परंतु मला जायला वेळ नाही, त्यामुळे मी म्हणलं नको आणि तुम्हीच या म्हणलं. तर मग त्यामुळे आता बघा आराध्याला दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे बरं का, तर ते येतीलच कधी पण. तर माझी एक इच्छा आहे की त्या बाहेर नसताना त्यांचा व्हिडिओ शूट करावा, कारण की खूप एक्साइटमेंट आहे, म्हणजे खूप आनंद झालाय बरं का मला. आणि हा आनंद मला शब्दात सांगू शकत नाही आणि खरंच भारी वाटतं, वेगळं वाटतं. आणि दररोज तर आपण करतोच, दररोजचं आपलं डेली रुटीन तर वेगळंच असतं, परंतु एक दिवस हा वेगळा, असं काहीतरी नवीन. तर बघा आता किती छान असं मस्त असं एकदम भारी प्रसन्न वातावरण आहे बरं का आज खूपच बघा. आणि आराध्याने मी एकदम छान असा माझा हा ड्रेस मी नेहमी घालत नाही बरं का, कधीतरी असं कुठं बाहेर जायचं असलं तरच मी घालत असते, परंतु आज म्हणलं की माझ्या मैत्रिणींसोबत मला ब्लॉग काढायचे आहे भरपूर सारे, तर म्हणलं आज हा ड्रेस घालूयातच. आणि तर मग म्हणलं बघा आज आज लाईव्ह पण मी ह्याच ड्रेसवरती घेणार आहे बरं का, त्यामुळे एकदम भारी. आराध्या सगळ्या फ्रेंडला हाय कर, तुझ्या फ्रेंडला हाय कर, हाय. आराध्याला मग मगाशी खाऊ घातला आहे, औषध वगैरे सगळं केलेलं आहे तिचं व्यवस्थित. बघा आराध्या डान्स करून दाखवत आहे सगळ्यांना. <laughs> आराध्याला पण खूप एक्साइटमेंट. आराध्याला म्हणलं आराध्या मावशी येणार आहे बरं का, तर आराध्या पण खरंच खूप खुश आहे, माझ्यासारखीच खुश आहे बरं का आराध्या. आराध्याला पण आवडतं सगळ्या गोष्टी जसं मला आवडतं. जरा लांबून कॅमेरा छान वाटतो.
मी त्यामुळे लांबूनच ठेवते बरं का जरा. हाय कर, हाय कर आराध्या तुझ्या फ्रेंड लोकांना हाय कर, हाय कर बेटा, हाय हाय आराध्या. बघ मामा कसं म्हणतोय हाय. तर बघ आसमा माऊ पण बोलती हाय, नितीन दादा, निलेश दादा हाय. मामाला बघ, सगळ्यांना मामा लोकांना बोल. देव माणूस पण बघतात ते बघ, सगळेजण आपले व्हिडिओ बघतात ते बघ. हाय कर सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर ना बेटा, हाय कर, हाय कर सगळ्या तुझ्या सगळे युट्यूब फॅमिलीला हाय बर का, फेसबुक फॅमिलीला पण हाय. बघा आराध्या करते बरं का तुम्हाला. करून दाखव बेटा, करून दाखव मम्मू, मम्मू करून दाखव. तिचं लक्ष सगळं टीव्ही मध्ये आहे बरं का, टीव्ही मध्ये, कारण की तीच दिसत आहे. कारण की माझं चॅनल मला खूप माझ्या चॅनलवरती अभिमान आहे काय, आणि एकदम भारी वाटतं. मोबाईल पण आलेला कळणार नाही. तर चला तर मग हा पण ब्लॉग बंद करते. तर हा पण माझा एक ब्लॉग झालेला आहे, तर हा पण तुम्ही सगळ्यांनी बघा आणि तुम्ही बघितलाच आहे तर सगळ्यांना thank you बरं का, तुम्ही हा पण माझा ब्लॉग बघितल्याबद्दल. आता नंतर पुढचाही ब्लॉग बघा. तर चला बाय बाय. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. अयो अयो हे काय नवीन <laughs> हे काय बघा हे. <laughs> अगं माझी मम्मू लय हुशार आहे बाई. आज मी हिला एकादशीचा ड्रेस घातलेला आहे बरं का, फ्रॉक घातले तिच्या पप्पांनी आणलेले तिला. आणि भरपूर साऱ्या छान फ्रॉक आहेत, परंतु नको म्हणलं ती चिडचिड करेन, आजारी आहे म्हणून सॉफ्ट फ्रॉक मी तिला चॉईस केलेले आहे बरं का. बघा आता, बघा आता पडणार नाही काही, बघा. हा पडणार नाही का तू? असं करतात का गुड, सांग बरं. अयो बापरे, बघा आता हिचं. <laughs> अगं माझी हुशार आहे ग मम्मा, लय हुशार आहे. बाय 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 बाय, भेटूयात नेक्स्ट नेक्स्ट मध्ये, अगं नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. अगं आराध्याचा झोका बघा बरं का सगळ्यांनी. जुजू बाळा, जुजू बाळा, जो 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 जो. बघा किती छान बसवलंय तिला बरं का, आणि एकदम फिट मध्ये बसवलंय तिला. मी पाडणार नाही कारण की हा माझा जीव आहे आणि तो जीव पडला तर ही मम्मी पण एक्सपायर होऊन जाईल, <laughs> त्यामुळे तसं नाही करू शकत. माझी मुलं म्हणजे माझा जीव आहे सगळे, त्यामुळं सगळ्यांनी चांगलं राहावं. बाय बाय कर, बाय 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 बाय. तू कर बाय बाय, तुझ्या फ्रेंड लोकांना बाय बाय कर ना आराध्या. तिचं टीव्हीत लक्ष आहे, ती दिसती म्हणून. चला बाय बाय, मी करते आता बंद बरं का. आणि नक्की सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब पण करून टाका. चला बाय बाय.